Harbour railway मार्गावरून दररोज प्रवास करणाऱ्या हजारो महिला प्रवाशांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. पनवेल तालुक्यातील एका विद्यार्थिनीला धावत्या लोकलमधून फेकून देण्याचा धक्कादायक घटनेने संपूर्ण रेल्वे व्यवस्थेतील महिला सुरक्षेच्या उपाययोजनांवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. गुरुवारी सकाळी 8 वाजेच्या सुमारास पनवेलहून मुंबईकडे जाणाऱ्या लोकलमध्ये ही घटना घडली आहे. पनवेल येथे राहणारी ही विद्यार्थिनी आपल्या मैत्रिणीसोबत खारघर येथील महाविद्यालयात जाण्यासाठी महिलांच्या डब्यातून प्रवास करत होती. याच वेळी महिलांच्या डब्यात घुसखोरी करणाऱ्या एका माथेफिरूला डब्यातील महिलांनी जाब विचारला. या जाब विचारण्याचा राग मनात धरत आरोपीने दरवाजात उभ्या असलेल्या या पीडित विद्यार्थिनीला थेट धावत्या लोकलमधून बाहेर ढकलले. क्षणार्धात घडलेल्या या धक्कादायक प्रकाराने डब्यातील महिला प्रवासी भयभीत झाल्या. आरडाओरड करत प्रवाशांनी तात्काळ लोकलची चेन खेचली. काही महिलांनी रेल्वे हेल्पलाईनवर संपर्क साधत घटनेची माहिती दिली. प्रवाशांच्या मदतीने गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थिनीला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. कामोठे येथील MGM रुग्णालयात प्राथमिक उपचारानंतर तिची प्रकृती स्थिर असल्यानं तिला घरी सोडण्यात आलं. डोके, कंबर आणि हातपायांना दुखापत झाली असली तरी सध्या ती सुखरूप असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच GRP पोलिसांनी तात्काळ हालचाली करत खांदेश्वर रेल्वे स्थानकात सापळा रचला आणि संशयित आरोपी शेख अख्तर नवाज शेख, वय 50 वर्ष, याला अटक केली आहे. आरोपी मूळचा मुंबईतील खार रोड परिसरातील असून तो कायमस्वरूपी फिरस्ता असल्याचं तपासात उघड झालंय. 3 दिवसांच्या पोलीस कोठडीनंतर आरोपीला सोमवारी पुन्हा न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. रेल्वेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय तायडे याबाबत यांनी सविस्तर माहिती दिली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून महिलांच्या डब्यातील सुरक्षेच्या उपाययोजना अधिक कडक करण्याची मागणी प्रवासी तसेच महिला संघटनांकडून जोर धरू लागली आहे. The police news bureau, Panvel.